तर उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री yogi aadityanath यांनी निवडणूक प्रचारात बटेंगे तो कटेंगे ही दिलेली घोषणा सध्या विधानसभा निवडणुकीच्या प्रचारामध्ये चांगलीच गाजतीये. मात्र या घोषणेला भाजप नेत्या पंकजा मुंडेंपाठोपाठ अशोक चव्हाणांनी विरोध केला. बटेंगे तो कटेंगेचा नारा भाजप नेत्यांनी दिला नाहीये, हा थर्ड पार्टीमार्फत आलेला नरेटिव्ह आहे असं अशोक चव्हाणांनी म्हटलंय. हे विधान चुकीचं आहे, पक्षानं असं कोणतंही विधान केलेलं नाही, ज्यांनी कोणी हे वक्तव्य केलं त्यांचं मी समर्थन करणार नाही असं अशोक चव्हाणांनी म्हटलंय. माझा अजेंडा हा विकासाचा आहे, सर्वांना सोबत घेऊन जाणं हे माझं धोरण आहे असं सुद्धा ashok chavhan म्हणाले.
कुठल्याही भाजपच्या प्रवक्त्याने किंवा नेत्याने स्टेटमेंट केलेलं नाही. हा थर्ड पार्टीने फ्लोट केलेला हा एक विषय आहे आणि मी ऑन रेकॉर्ड आहे की अशा पद्धतीचं विधान चुकीचं आहे. पक्षाने असं याला कुठलाही समर्थन दिलेलं नाहीये आणि ज्यांनी कोणी दिलंय त्याचं आम्ही समर्थन बिलकुल करणार नाही, हे माझं व्यक्तिगत मत आहे. मी लोक म्हणले की तुम्ही या पक्षात आला, तुमची आयडिओलॉजी, म्हटलं मी हिंदू आहे पण सेक्युलर हिंदू आहे. मी भूमिका घेतलीच आहे. मी म्हटलं मी सेक्युलर आहे, देशामध्ये अठरा पगड जातींना सोबत घेऊन आत्तापर्यंत चाललोय आणि पुढे मी चालणार आहे. माझा अजेंडा डेव्हलपमेंटचा अजेंडा आहे. त्यामुळे माझं मत मी स्पष्ट केलेलं आहे आणि लोकांना माहिती आहे की मी माझं फोकस जो आहे तो सर्वांना घेऊन बरोबर जाण्याची माझी भूमिका आहे. सामाजिक किंवा जातीय कुठलाही रंग कुठल्याही निवडणुकीला येऊ नये अशा पद्धतीनेच काम केलं पाहिजे. आम्ही संविधानाने काम करणारा माझा नेचर आहे आणि केलं पाहिजे अशी माझी भूमिका आहे.
चिंचवड विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार शंकर जगताप यांच्या प्रचारार्थ गोवा राज्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत आले असता त्यांनी राज्यात पुन्हा महायुतीचं सरकार येणार असल्याचं म्हटलंय. लोकांचा कौल हा महायुती आणि डबल इंजिन सरकारला आहे. सरकारनं केलेल्या विकासाच्या जोरावर त्यांना मतं मिळतील असा विश्वास व्यक्त त्यांनी केला. दरम्यान yogi aadityanath यांच्या बटेंगे तो कटेंगे या विधानाचं असमर्थन करत त्यांनी आम्ही सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास हेही केलंय, त्यामुळे लोकांचा आता विश्वास आहे असं म्हणत आपलं यावरचं बोलणं टाळलेलं आहे.
आम्ही सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास हे पण केलेलं आहे. तोही लोकांचा सगळ्यांचा बरोबर घेऊन विकास करण्याचा साध्य आतापर्यंत मोदीजीने केलेला आहे. त्यामुळे आपण सबका साथ सबका विकास हे करतोय हेही लक्षात लोकांनी ठेवावं आणि सगळ्यांच्या विकासासाठी सर्वतोपरी म्हणजे मोदीजीचा आणि महायुतीचं सरकार हे सदोदित सर्वांसाठी काम करतंय.
yogi aadityanath यांनी प्रचारादरम्यान बटेंगे तो कटेंगे अशी घोषणा देत जनतेला सावधानतेचा इशारा दिला होता. त्यांच्या वक्तव्यामुळे राजकीय वादंग मात्र मोठ्या प्रमाणात उठला. बटेंगे तो कटेंगे या घोषणेला सर्वांचा विरोध असून माझ्यासह पंकजा मुंडेंनी विरोध केल्याचं अजित पवारांनी म्हटलंय.
अब बटेंगे तो कटेंगे वाला जो नारा है,
उसको हमने सबने विरोध किया है. मैंने अकेले ने नहीं, मेरे पार्टियों ने तो किया ही किया. बीजेपी के मुझे किसी ने बताया, pankaja munde ने भी विरोध किया, वो महाजन.
तो विरोध करने से क्या होता है? पार्टी में तो आप हैं वैसे भी ना, महायुति में तो हैं.
नहीं नहीं सुनो ना, ये एक स्टेट के चीफ मिनिस्टर आते हैं और वो बोल देते हैं बटेंगे कटेंगे. तुरंत हमने बताया कि ये कि उत्तर प्रदेश नहीं है, नॉर्थ में ये चलता होगा. हमारे महाराष्ट्र में शिव शाहू फुले आंबेडकर की विचारधाराओं से महाराष्ट्र चलता है.
पुढची राजकीय घडामोड आपण पाहतोय. पाशा पटेल यांच्याकडून जाहीर सभेमध्ये अश्लील हातवारे करण्यात आले. रोहित पवारांनी हा व्हिडिओ सोशल मीडियावर पोस्ट केला. पाशा पटेल यांच्याकडून अश्लील वक्तव्य करण्यात आलं, त्यावर रोहित पवारांनी टीका केली आहे. अशी भाषा ऐकून त्यांच्या आई बहिणीलाही लाज वाटली असेल असा उल्लेख रोहित पवारांनी केला आहे.
शेतकऱ्याची तुमच्या जे मेक मारले ना, ती मेक काढायसाठी के हमाल अरे पंजा तेरा कमाल. या पंजाला तुम्ही हा सगळे मुसलमान पंजाला हाणायचे आणि पंजानं मुसलमानांची हाणायचे. सगळा सत्यानाश करून टाकला या मायला त्याच्या. आपण चाललाय रामभाऊ, तुम्ही एक घाया नेले की तिची माय कोणी बी होती तिची वाट लावल्याशिवाय त्यांना ठेवत नाही. अरे आम्ही काय येडे कडूचे हो, अरे का आम्ही काय अरे.
राज ठाकरेंच्या हस्ते महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या जाहीरनाम्याचं प्रकाशन करण्यात आलं. यावेळेस त्यांनी जाहीरनाम्यातील प्रमुख मुद्दे सांगितले. मूलभूत गरज, त्याचबरोबर जीवनमान तसंच महिला आरोग्य, प्राथमिक शिक्षण, रोजगार या बाबींचा यामध्ये समावेश आहे. त्याचबरोबर मराठी अस्मिता, मराठीचा दैनंदिन वापर, डिजिटल युगात मराठी गडकिल्ले संवर्धन या विषयांचा सुद्धा यामध्ये उल्लेख करण्यात आला. या गोष्टी कशा सोडवू शकतो त्याचा उपायही या संपूर्ण गोष्टीमध्ये दिल्याचं राज ठाकरेंनी यावेळेस म्हटलंय.
माझी सतरा तारखेची जी सभा आहे शिवाजी पार्कवरती ती आहे म्हणताना मला आता ती होती म्हणावी लागेल. याचं कारण माझ्याकडे अजूनही परवानगी आलेली नाही त्या सभेची. सरकारकडनं जी ज्या प्रकारची परवानगी यायला लागते त्या प्रकारची परवानगी आलेली नाहीये आणि त्याच्यामुळे आता माझ्याकडे फक्त एक दीड दिवस फक्त त्या सभेसाठी उरलेला आहे आणि या दीड दिवसामध्ये सगळ्या परत सभा करणं हे जरा कठीण होऊन बसते. त्याच्यामुळे सतरा तारखेची सभा आम्ही करत नाही आहोत. त्याच्याऐवजी मी माझा मुंबई, ठाणा आणि या सगळ्या भागामध्ये माझा सर्व मतदारसंघांमध्ये माझा दौरा होणार आहे.
हा जाहीरनामा आपल्यासमोर प्रसिद्ध करताना त्या ब्लूप्रिंटमधल्या अनेक गोष्टी याच्यामध्ये आम्ही आतमध्ये आणलेल्या आहेत. याचं कारण विषय बदलले नाहीत, प्रश्न बदलले नाहीत, अजूनही तेच प्रश्न आहेत आणि त्याच प्रश्नांवरती आपण अजूनही चर्चा करतो आहोत. आणि म्हणून मला असं वाटतं मी ही हा जाहीरनामा आपल्यासमोर मी ठेवत आहे.
अशाच काही राजकीय घडामोडी आपल्याला पाहायच्यात, पण आता वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा news eighteen lokmat.